तर मेथीची भाजी होती आमच्या मराठीच्या कडेला, ती जाऊन धुवून आले सकाळी. आता निसून झाले, आपण आता बनव घेणार आहे. आकाला भाजी माझी आवडती, त्यांना आवडती, मला आवडती. भाजीपाला खाल्लेला चांगलाच असतो उलट शरीराला.
बरोबर, रक्त वाढतं भाजीपाल्याने, डॉक्टर सांगतात ना भाजी खा.
मग काय, भाजीपाला खाल्लेला चांगलंच असतं ना. आता 4 भाकरी झाल्या, ही काय एवढी शेवटची. तर मेंढराला उशीर 10 वाजले ते. दुधाचं बुगलं म्हणलं भिजन म्हणून तसंच घेतलं होतं आपण. आता भाकरी झाल्या ते भाजी बनवायची झालं. मेंढक्याला 10 वाजायला तर जेवण तयार करून द्यायला लागतं. आता मेंढरा जाते हलून, नाही जेवण केलं की धुणं भांडी करायला बसले की. तर वाऱ्याने काय एवढा जाळ व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे उशीर लागतोय स्वयंपाकाला. आता 2-3 भाकरी टाकले. आका खेळती, दिदा झोपली पाण्यात. आता दिदा झोपली तोपर्यंतच कामाचा झटका आहे. दिदा उठोस तो.
हा का तिकडं काय खेळते?
आका तर चाललंय भांडी कुंडी खेळायचं.
बर, तर तिने मागाशी चिया करून आणला होता मला.
त्याने
ए अक्का, अगं मला चिया आण, चिया करून. हा आण आण.
माघारी नाही बरं का आमची,
नाही नाही,
दम
दम म्हणते.
लगेच जमा होत. आता ही भाजी आपण धुवून घेणार आहे मस्तपैकी, खळा खळा पाण्याने धुवायची.
ह्याची लय भाजी होईल काय रे परत भरून ये.
परत बरं ती बघा की वायच होती, ती दिसाय तेवढी दिसती बरं, वायच उलीशी होती.
हा खरं.
आता ती मस्तपैकी खळा खळा धुवायची भाकर बाजूस तोर. हे पहिलं म्हणजे तर नाही, ह्याला लय औषध फवारणी बिवारणी लागते, आणि किडीचे औषध ही ते बघ. आता काय करून घेती, हे धुवून घेती औषधा पाण्याचं पोरे ही माती कुतीचं सगळं. आणि ती भाजी तर काय एवढी धुता येत नाही. लुगडा घातला, लुगडा नेसली होय बाई, कारप घातलं होय पप्पाला दाखव बर.
कार्प घातलोय डोक्याला. होय बर बर. चिया नाही आणला मला, चिया नाही आणला.
काय आणली?
काय तुझ्या भाषेत अजून एवढं त्याला बोलायला येत नाही.
कार्प बांधलंय जणू, कसली परवडा. बारक्या पोरांना लय खेळायला लागतं का राणी?
मग काय,
त्यांना काय त्यांच्या मनाला वाटेल ती खेळणारा.
खेळण तेवढं चांगलं असतं,
हा ना,
त्रास नाही काय नाही.
हा चा आणला होय.
हा आणि पापाला दे.
हा दे मम्मीला.
हा भजी खा.
भजी होय, भजी इथं होय.
भजी आहेत. हा खा भजी.
बर थांबा, यात काय भजी बघून दे मला. अला मेथी भजी आहेत काय बाई? भजी होय. तू खाल्ली का? हा खाल्ली खाल्ली. आणि जा आता तुमच्या संसारा का तिकडं. तुझं कुठं घर आहे का बाई? तुझ्या घरी कवा येऊ होय?
तुझं बाळ काय म्हणत मग?
ते बाळ म्हणतं तिचं माझी मम्मी कुठं गेली?
हो, कुठं आहे तुझं बाळ?
मग बरं आहे.
दीदीला बाळ आहे.
ही लागली कुरकुर करायला.
हाय.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमची आता आकूबाई म्हणजे खेळायला नादावती बरं का, सकाळची सांजची तिचं. आणि ते पोरं सोरं बी काय तिला खेळायला नाही तर, पण ती नाही का स्वयंपाक करून आणते, पप्पा धर मम्मी धर, आपला दाटूक मोटूकचा खेळ. त्या तिकडे तिची भांडी कुंडी आपली पटांगणात असते तर वारं कशी. आता तिने ती कार्प बांधले या. आणि बारक्या पोरांना हे म्हणजे खेळायचं आवडतंच त्यांना, आणि त्यांचा खेळ म्हणजे तेच, दुसरं काय त्यांना काम नाही, धंदा नाही, टेन्शन नाही, कुठलं काही नाही.
टाईल घेतलाय.
आणि इकडं पाळण्यात हे रुक्माबाई झोपली या, आणि थोडी थोडी कुरकुर करते, मग पाळणा हलावला की शांत होते. तर इकडं अनुसायचं चाललंय आता जाळ घालायचं, भाकरी झाल्या. आणि आता ही मेथीची भाजी झणझणीत केली का जेवायचं ना, आपली मेंढरं हलवायची. पावसा पाण्याचं वातावरण होतंय पावसाचं. आणि आज तर वातावरण म्हणजे कालच्या धरणं वातावरण थोडं जरा वेगळंच झालंय बरं का. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जिकडं तिकडं म्हणजे नाही का असं दिवस आज 10 वाजले तरी ऊन लागाना,
जावळ.
जावळलंय सगळं. मग ते कवा ढासळल त्याचं सांगता येत नाही पावसाचं. तर मित्रांनो आता लहानपणीची एक आठवण म्हणून आपण थोडासा आकूबाईचा खेळ पाहूया बरं का. आका काय करते ग बाई? झालं का कालवान भाजी भाकरी काय झालं तुझं? काय करते या? त्या अंगावर काय घेते तसलं? होय ग?
टाईल म्हणव.
कार्प होय. बर बर घे. आणि ती काय भाजी मोर भाजी तोडती नीट करते होय. आ जेवण जेवण काय काय करायचं? तर तिचं चाललंय भांडी कुंडी खेळायचं मित्रांनो, ती नादावल्यामुळे काय बोला ना. तर महत्वाचा आपल्या भाजीचा विषय बरं का, कुठपर्यंत आलंय चला पाहूया.
अशी धुवून घ्यायची मस्तपैकी आणि पाणी असं वर धरली की निताळत. मग ती कढईत आता एवढी बस कढाई भरून दिसती.
हा
बरं ती भाजी व्हायला जाणार एवढीच वाईट एवढीच होणार. टाकून टाकून घेतली भाजी आता मस्तपैकी करायची. भाजीपाला तर लय महत्वाचा शरीराला असतो,
हा ना, रक्त वाढतं.
रक्त वाढतं आणि खायला बी मस्त चवदार लागतं.
बरोबर आहे. आणि खरं तर भाजीपाला खावं का राणी.
भाजीपाला खाल्ल्याला चांगला असतो. भाजीपाला तुमच्या मटणाला नाही ऐकत.
हा ना,
हे जे वाशाट आपण करतो खातो त्या वाशाटाला भाजीपाला नाही आवडत ऐकत.
बरोबर आहे. नाही नाही, भाजीपाला जास्त करून खाल्ला पाहिजे माणसाने.
माणसं म्हणतात मटण आणायचं काय नो करायचं. बरं ह्या भाजीपाल्याला इतकं चव इतकं तुमच्या ऋषीबेनला आहे का चव?
नाही बरोबर आहे, मटणाला नाही.
हा भाजीपाल्यावर पटकेने पोट भरत.
नाही मटणाने बी माझं पोट भरतं लागा.
हा
हा पण भाजीपाला बाबा शरीराला चांगला असतो, रक्त वाढीला कुठं म्हणजे नाही का. आता या मेथीची भाजी किंवा पालकची भाजी असल्या मित्रांनो प्रत्येक प्रकारच्या भाज्या जर समजा खाल्ल्या ना, किमान आठवड्यातनं बाबा 4-5 वेळा तरी भाज्या खाल्ल्या पाहिजेत निदान. मग एक टाइम का ना एक 4-5. तर भाज्याने काय होतं, पेशे वाढणे किंवा म्हणजे थकवा येणं या असल्या गोष्टी होत नाही तर मित्रांनो, त्यामुळं भाज्या खाल्ल्या पाहिजेत बरं का. कारण हा
आजारी जर झालं ना तर भाजीपाल्याने माणूस चांगलं होत.
हो, डॉक्टर सांगतो आजारी झाल्या भाज्या खा.
हा म्हणजे ते काहीतरी असेल ना औषधीच भाजी या काय
बरोबर आहे. मग काय
आणि आपण काय म्हणतो, ते माणूस म्हणतो तोंडाला चव नाही येत, भाजीने चव येईल.
हा
हा बघा किती दबायला लागली भाजी खाली.
नाही ते हळूहळू आता ते हे होणार, बारीक होणार ओली ओली थोडी थोडी.
तर ती काय आपल्याला लगेच वर खाली करता येणार नाही.
कढई फुल भरली ना,
तरी आपण हात लावून घेणार खाली वर करून.
त्याला मोठी पाहिजे होती रे कढई.
कढई आहे की मोठी.
मग
बरं ती काय आहे भाजी ह्यात किती 10 माणसं जेवते आणि एवढी जर कढई भरून कालवण केली हो. बरं ती भाजीची काय असतं मुरस परीने ना हो का पाणी सुटलं तिला.
हा
आता ही अशी मस्तपैकी शिजली आहे भाजी. बरं आता मी ताटली घालून पाणी काढून घेणार आहे.
ताटली कशी घालून आता पाणी काढायचं त्याचं?
आका तायला ना बाळा, ही काय अशी.
ते पाणी काढावंच लागतं का?
हो का, हिरवं हिरवं पाणी.
बर. आणि ते पाणी न काढता समजा तशीच भाजी केली तर?
पण नाही ना होत मग, हिला पाणी सुटल्यामुळं.
हा ना, सुकी.
कवळी भाजी आहे ना.
हा.
हो का, अशी भाजीचं पाणी काढून घेतलंय आपण शिजवून. आता कडू बी लागत नाही. आणि आता निव घालायची आणि मग आणि पिळून घेणार आहे आपण.
म्हणजे सुक्की सुक्की होणार.
हा सुट्टी. कढाई किती भरलेली दिसली ना किती बी, तर भाजीचा नेहमी अजूनही ह्यातनं कमी होणार आहे.
हा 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 ना.
हा,
मला का ते दोघापुरतीच झाली. मला आधी वाटलं 5-6 माणसं जेवतील त्याच्यात.
त्याच्यामुळं आता हे एवढं आपण घेतलंय करून असं. आता आणली मिरची तळवायची होती, पण आता आकू खाणार नाही, तर आकूला मी थोडीशी भाजी ठेवणार आहे आणि मिठात आणि ह्यात परतून देणार आहे.
आणि आपल्याला मिरची टाकणार आहे. मिरची लाल आहे का?
मिरची लाल आहे ना, हिरव्या नाहीत आता, लय दिवस झाला आता बाजारला कुणी गेलंच नाही.
हिरवे नाही तर होय. उद्या आहे बुधवारचा बाजार.
आणि भाजीपाल्याला मिरची शिवाय तर गोड लागत नाही, मग ते आपण हिरवी मिरची चिरून टाकणार, लाली मिरची टाकणार आहे. मीठ मसाला असं वास लसूण हे घातला की चवदार लागते.
इकडं लसूण आणि ह्यो लाल मिरची.
भाजीचं लय साधं सोपं आहे अहो. झाला आपला लसूण बारीक, लय बी नाही ना बारीक करायला लागत.
मग एक काम कर की, त्यातली एवढी एवढी भाजी साईडला काढून ठेवून नंतर परत आकीला. आता असं डायरेक्ट कर म्हणजे मला जेवाय बस मेंढ घाल.
मग तसंच करणार आहे की. आता लाल हिरव्या मिरच्या नाहीत, उद्या बुधवार आहे, उद्या आणत्यान बाजार. आपण आता लाली मिरचीतच भाजी बनवणार आहे. मिरची दिन नाही एकच आहे, बरं माणूस काय म्हणतो हिरवी असं, या पिकलेले आहेत, लाल झाले आहेत.
नाही ना, पण हे हिरवी मिरची निवाय जरा टेस्ट बदलत असेल ना एवढी.
मिरची दिन ना चिकटायला एकच होणार की. आता आपण म्हणतो मसाला, मसाला काय हिच्याच पासनं बनतोय ना, या मिरची बसनच.
बरोबर आहे.
हा
मग
हे असं ना आपलं असं सोपं म्हणजे.
लाल मिरचीत बी चांगली लागते म्हणायचं भाजी.
काय आणलाय?
चहा.
चहा आणलाय होय. अयो ओके चहा.
हा पिली मी. जा. तोंड काळं काय नाही केलं?
हा हा पेलो आता जा.
आका तोंड काळं काय नाही केलं?
तर मधनं आधनं मित्रांनो आम्हाला सारखा चहा येतो बरं का, आमची स्पेशल चहा, ते बी बासुंदी चहा.
पिशी. आता आपण तेल मिरची तळून घेतली, तेल लसूण, हे लसूण वास लागलाच तरी.
असून त्याला काय ते
आता आपण मीठ टाकून घेणार आहे. आपल्याला पाहिजे एवढं टाकायला लागतं, खराट व्हावं नाही म्हणून.
मापात चवीनुसार.
हा, आणि आता जी ती भाजी आपण काढून ठेवली होती, ठेवली ती भाजी निवली नाही तर बी एवढी मस्त हिरवं पाणी निघतंय ते.
बर.
वाजतंय बी पती.
हो काय करू आई?
तुम्ही आका मम्मी होय तुमची?
हा आका माझी मम्मी आणि मी तिचं बाळ आहे.
होय,
आता तिचा खेळ तुला माहिती नाही होय.
मग काय
तू काय पिती?
वाजतंय बी आवलंय जबरून.
लय बसते वांडोळ उतरावले ना, गार झाला असेल की.
मग काय नाही ना निवली तवर मिरची. आका कर माग बाजूला थोडं तेल.
मागच राखा
एवढी आखाला खाल्ली ठेवली आहे.
ताटलीतली तेला तर मिठात तिला नुसती परतून द्यायची का?
हा हा, नाही सुट्टी सुट्टी करून टाकायला लागते.
मग झाली मेथीची भाजी.
आता मेथीची भाजी म्हणजे तयारच झाली आपली.
बरोबर.
हो का एवढी आखाला ठेवली.
लगा लय वाईट झाली आणि
बघा की तुम्ही मला तर म्हणत होता ना एवढी होईल एवढं खायला ना एवढी,
<coughs> मिरची ठसाकली हो.
तर ते एवढीशी वायच टाकली मी. अशी खुली खुली करून घ्यायला लागते. झालीच भाजी तयार आपल्या
मग काय
भाजी भाकर.
मेथीची भाजी आणि भाजी भाकर, बाजरीची भाकर.
देवाला सुद्धा भाजी भाकरीचा मान. त्या तुळजापुराला तर आहे ना, तुळजापूरच्या देवीला आंबायला तर भाजी भाकरीचा मान आहे.
हा सगळ्याच देवांना भाजी भाकरीचा मान असतो. अरे आपण म्हणजे देवाला
आपण शस्त्र काढला ही बकरी कापायची, बरं भाजी भाकरीचाच मान आहे खरं म्हणलं तर.
बरोबर आहे.
ते आपण शेसर काढल्यामुळे बकरी कापायची. मोठ्या लोकांच्या काही भाजी भाकरीच आहे ना.
बरोबर आहे. ती भाजी भाकरीच का बकऱ्यांचा विषयच नाही त्यांच्यात. हा?
शहर ठिकाणच्यांचं.
नाही नाही.
हे आपले खेड्यागावातले शेतकरी कापतात बकरी. बरं शहर ठिकाणची.
आणि जास्त करून तर आपल्या समाजात लय बकरी कापतात हा.
हा, त्या देवाला नाही चालत आणि त्या देवाला नाही चालत करून.
बरोबर आहे.
का झाली आपली पाणी काय सुटलं नाही का ते पिळून काढली, पहिलं पाणी ओतून काढलं, पुन्हा गार पाणी मी पिळली.
बरं बसू का जेवाय मी आता?
चालतंय.
तर अशा प्रकारे मित्रांनो अनुसयाने सुंदर अशी लाल मिरचीतली मेथीची भाजी बनवली बरं का. आणि इकडं बाजरीची भाकर.
आता भाजी झाली, त्यांना वाढते उलातल्यावर खाली पडतली.
जेवलं म्हणजे मेंढर हलवायला मग काय
मोकळं झालं. जरा घ्या जेवून तुम्ही.
जेवतो. तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर अशी आपली भाजी भाकरी बरं का.
मी आता आकाची भाजी परतून घेते.
तर या जेवायला भाजी भाकरी. आका भाजी कशी काय झाली या?
एक नंबर म्हण.
एक नंबर झाली होय. कशी झाली या?
एक नंबर.
बर बर चालते खा. तर मित्रांनो एक नंबर भाजी झाली बरं का, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर. तर या जेवायला सुंदर अशी झाली, मस्त झाली बरं का. आणि
कडू बिडू.
नाही नाही लय भारी झाली, कडू नाही काय नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या सुंदर अशी भाजी भाकरीची रेसिपी झाली बरं का. तर आजच्या पुरतं एवढंच थांबतो मित्रांनो इथं. आणि भाजी भाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. तर थांबतो इथं, धन्यवाद.